गद्दार बोलत होतात, पण खरे गद्दार कोण आहेत आणि आमच्यावरचा हा गद्दारीचा जो शिक्का मारला होता हा पूर्ण महाराष्ट्रात जनतेने पुसून गेलेला आहे. आणि मिलिंद देवराजी हे अतिशय सभ्य आणि एक अतिशय सुसंस्कृत असं नेतृत्व आम्ही तिथे दिलं होतं आणि त्याला वरळीकरांनी पाठिंबा दिलेला आहे, हे तुम्हाला दिसतंय.
बारामतीची लढाई ज्याच्यामध्ये काटेकी टक्कर म्हटलं जात होतं, पण मोठ्या मार्जिनने पुढे आहेत अजित पवार.
अरे असं कसली काटेकी टक्करन काय, या काय लढती तुल्यबळ लढतीमध्ये तुम्ही धरली, आम्ही काय धरलेली नाही. आता 38,000 मतांनी अजितदादा पुढे आहेत. कुठलंही भावनिक राजकारण त्या बारामती विधानसभेमध्ये यावेळेस चाललं नाही. आणि जे सुजान बारामतीकर होते त्यांना माहीत आहे की आपल्याला भविष्यात अजितदादाच आपल्या बारामतीचा विकास करू शकतात. त्यामुळे सर्व म्हणजे अशा अशा पद्धतीनं श्रीनिवास बापूंच्या वडिलांवर जितेंद्र आव्हाडांनी अत्यंत खालच्या पातळीवर टीका केल्यानंतर सुद्धा अजितदादा ज्या
ठीक आहे,
थोडंसं थांबवते अमोल
पद्धतीनं जनतेमध्ये
ठीक आहे.
मिटकरीजी. राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर सध्या जोरदार जल्लोष सुरू असल्याची चित्र सध्या आपण पाहतोय. अजित पवारांकडे खूप मोठं मार्जिन आहे, विजयाच्या दिशेने त्यांची घौडदौड सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अजित पवारांच्या कार्यालयाबाहेर मोठा जल्लोष पाहायला मिळतोय. निलेश बुधावले सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, काय वातावरण आहे राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर?
काही वेळापूर्वी जोरदार फटाके या ठिकाणी वाजवण्यात आलेले आहेत आणि आता आपण पाहतोय की या ठिकाणी उत्साहाचं वातावरण आहे. जोरदार ढोल ताशा वाजवण्यात येत आहेत. स्वतः आमदार या ठिकाणी शिवाजीराव नलावडे या गर्जे या ठिकाणी आहेत, यासोबतच त्यांचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या वतीनं जोरदार सेलिब्रेशन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण थेट आमदारांशी बोलणार आहोत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय प्रतिक्रिया आमदार? काय प्रतिक्रिया?
खूप खूप आनंद होतोय. दादा का वादा पक्का वादा आहे. आम्ही 40 प्लस धरले होते, तुम्हाला पहिल्यापासून सांगत होतो 40 पेक्षा 35 40, तुम्ही तर 20 22 असे सांगत होते, पण आम्हाला खात्री होती आमचे 40 प्लस येतील, ते खरं निघालं.
काय
एकच वादा.
जल्लोष या ठिकाणी आपण पाहतोय, प्रत्येक जण या ठिकाणी घोषणा देतोय.
बरोबर आहे, अजित पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे. थेट जाऊयात, नरेश म्हस्के सध्या बोलतायत.
ने उत्तर दिया है.
लेकिन कल संजय राउत ने बोला है कि ये जो मैंडेट है वो उनको एक्सेप्टेबल नहीं है, तो उस पर क्या कहना है?
क्या
संजय राउत का कहना है कि ये जो मैंडेट है वो एक्सेप्टेबल नहीं है जनता।
ये देखो, गिरे तो भी तंगड़ी ऊपर, ये संजय राउत की स्थिति है. शरद पवार जी के उमरे, वो हमारे मराठी में कहते हैं की उमरे झिजवतात, अशा पद्धतीने सोनिया गांधीच्या दार के बाहर खड़ा रहने वाला संजय राउत, उन्होंने उनके मुंह पे ये maharashtra की जनता ने चप्पल मारी है.
आले बघा, हे आले हे ते
अभी वोटों के रूप से चप्पल मारी है. कल से लोग सामने आके उनके मुंह पे.
आणि हे भोकरे.
तर सध्या विजयाचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. नवनीत राणा यांच्या निवासस्थानी विजयाचा जल्लोष पाहायला मिळतोय, कारण का त्यांचे पती रवी राणा जे युवा स्वाभिमान पक्षाचे उमेदवार आहेत, महायुती पुरस्कृत, ते विजयी झालेले आहेत बडनेरा विधानसभा मतदारसंघामधून आणि त्यांच्या निवासस्थानी सध्या जल्लोष पाहायला मिळतोय, कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळते. रवी राणा, एकूणच राणा कुटुंबियांसाठी, राणा दाम्पत्यासाठी हा विजय अत्यंत महत्वाचा. आणि सध्या फोटो पाहतोय देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांचा, दोघांच्याही चेहऱ्यावरती विजयाचा आनंद स्पष्टपणे दिसून येतोय आणि तो फोटो सध्या समोर आलेला आहे. एकमेकांना अभिनंदन करतानाचा हा फोटो आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकमेकांचं अभिनंदन केलं. अश्विन.
खरं आहे. आणि आता आपल्या या चर्चेमध्ये तीन आपले पाहुणे जे आहेत ते जॉईन झालेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे विकास लवांडे आहेत, त्यासोबतच राजकीय विश्लेषक जयू भटकर आणि राजकीय विश्लेषक संजय भोकरेजी देखील जॉईन झालेत. आता इथून पुढे जो आकडा समोर आहे 130च्या आसपास भाजप आहे, शिंदेकडे 55 आणि अजित पवारांकडे 35, म्हणजे भाजप तर आता स्ट्रॉंगली क्लेम करते की आमचा सीएम होणार, मग एकनाथ शिंदेचं काय?
सर्वप्रथम आपल्याला हे पाहावं लागेल की ज्या पद्धतीनं भाजपाची विजयी घोडदौड चालली आहे, त्यांचं मायक्रो प्लॅनिंग, देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेले एफर्ट्स, आणि यावेळेला असं झालं की लोकसभेमध्ये सर्वस्वी सूत्र ही केंद्राकडे होती, म्हणजे दिल्लीला होती, पण दिल्लीच्या भाजपच्या श्रेष्ठ मंडळींनी देवेंद्र फडणवीस, बावनकुळे या सगळ्या टीमला जे काही एक स्वातंत्र्य दिलं होतं, फ्रीडम दिलं होतं आणि देवेंद्रजींनी जे मायक्रो प्लॅनिंग केलं होतं त्याच्याबरोबरच त्याचाच एक फलित किंवा ओबीसीने दिलेली, ओबीसी वर्गाने दिलेली मतं, इतर जी सगळी वेगवेगळ्या जाती समुदायाची जी महामंडळ स्थापन केली गेली, लाडकी बहीण, या सगळ्यांचाच परिपाक म्हणून आज बीजेपीची घोडदौड आहे. पण त्याच्याबरोबर आपल्याला हेही लक्षात ठेवलं पाहिजे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आत्तापर्यंतच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये एक लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून जो चेहरा एकनाथ शिंदेंचा लोकांच्या समोर आला, सहज उपलब्ध होणारा मुख्यमंत्री, तर तोही घटक त्यांच्या विजयाच्या कुठेतरी या सगळ्या श्रेयामध्ये आहे. आणि मला असं वाटतं म्हणजे निरीक्षणातून की आत्ताच्या घडीला देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतील असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
कदाचित उपमुख्यमंत्रीपद ते एकनाथ शिंदे साहेब स्वीकारतील, अजितदादाही एक उपमुख्यमंत्री स्वीकारतील, किंवा असंही होईल की जर बीजेपीनं मोठेपणा दाखवला, जसं मागच्या वेळेला गुवाहाटीनंतर सगळं राजकारण झालं, 105 असूनही मुख्यमंत्री शिंदे झाले, तसंही होऊ शकेल किंवा केंद्रातही.
बर, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. बघूया कुठलं इक्वेशन समोर येते बघूया. संजय भोकरेजी आपल्या सोबत आहेत. संजय भोकरेजी, एकूणातला निकाल आणि खास करून पश्चिम महाराष्ट्र ज्याचा आपला खूप अभ्यास आहे, थोडक्यात एकूणातला निकाल आणि पश्चिम महाराष्ट्रातला परफॉर्मन्स महायुतीचा.
नाही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आत्ता जे निकाल बघतोय हे तसे ते सरप्राईज आहेत, कारण विश्वजित कदम यांच्यासारखा सुद्धा पिछाडीवर जातोय. जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष, म्हणजे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शरद पवारांची की जे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधली व्यक्ती, पण ती सुद्धा आता बऱ्यापैकी लीड होती, पण ती आता पिछाडीवर गेलीत का नाही आता दिसत नाही आहे.
बर,
परंतु आज निश्चितपणानं भारतीय जनता पक्षानं अतिशय चांगल्या पद्धतीनं जसं निकाल लागले हरियाणाचे, त्याच्यानंतर जे शिकले म्हणजे त्यांनी सावध भूमिका घेतली आणि जी व्यूहरचना केली आणि मग ओबीसी एकत्र आणले, ओबीसींच्या बद्दलचं राजकारण आणि शांतपणे सगळं मुत्सद्दीगिरीनं देवेंद्र फडणवीस यांनी नेतृत्व स्वीकारलं आणि त्या पद्धतीनं ते पुढे गेले, त्याचं ते यश म्हणायला काय हरकत.
ठीक आहे. ठीक आहे. हो, ठीक आहे. प्लॅनिंग केलं. बर, ठीक आहे, ठीक आहे. पुढची अपडेट काहीतरी येते, भारतीकडे जाऊया.
भारतीकडे काहीतरी अपडेट आहे.
देवेंद्र फडणवीसांची चर्चा चाललेली आहे. तर आता एबीपी नेटवर्कशी फडणवीस फोनवर बोलले. त्यांनी अशी माहिती दिली आहे की हा जो विजय आहे हा खरोखर कल्पनेपलीकडचा आहे. इतक्या